मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत आणि भरपूर लेयर्सवाली आळूच्या वड्या करणार आहोत. ह्या रेसिपीमध्ये मी टिप्स शेअर केलेले आहेत, तर रेसिपीचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व माझ्या पंगत या चॅनलला सबस्क्राईब करा. आळूची पानं बघा, इथे दोन प्रकारामध्ये मिळतात. ही वडीची पानं आहेत. वडीची पानं अशी गडद रंगाची असतात आणि त्याचा जो मधला डेट आहे तो चॉकलेटी रंगाचा असतो. आता वडीची पानं आपण साफ करण्याची सुद्धा एक पद्धत असते. इथे बघा, तुम्हाला मी दाखवते. वडीची पानांचा जो मधला भाग आहे ना, डार्क चॉकलेटी रंगाचा, तो कापून टाकायचा आहे व साईडच्या ज्या जाड्या शिरा असतात त्यासुद्धा कापून टाकायच्या आहेत. म्हणजे काय होईल, वडी वळताना आपली वडीमध्ये फाटणार नाही किंवा आपल्याला वडी वळताना अडचण येणार नाही. तर तुम्ही बघू शकता, मी सुरीने बारीक अशा शिरा सगळ्या काढून घेत आहे. पानं आपल्याला मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत ही. अशाच पद्धतीने मी बाकीची सर्व पानं कापून घेणार आहे. पानांच्या शिरा कापून झालं ते आपल्याला याच्यावरती लाटणं फिरवायचं आहे. म्हणजे काय होईल, शिरा अगदी पूर्ण सपाट होईल व आपल्याला वडी गळताना, अशी रोल करताना वडीचे कुठेही आपल्याला ही वडी आपली फाटणार नाही. इथे बघा तुम्ही, मी तुम्हाला एकदम परत एकदा एक पान करून दाखवते आहे. अलगद हाताने करा, म्हणजे वडीचं पान फाटणार नाही. वडीची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. इथे बघा तुम्ही, आता इथे 5-5 पानं एकावरती एक ठेवून मी त्याची वडी वळणार आहे. इथे मी लाटणं फिरवत आहे, म्हणजे काय होईल, आपल्याला वडी करताना आपला रोल फाटणार नाही. बघा तुम्हाला मी दाखवते, पान असं सहज असं दुमडलं जाते आणि रोलसुद्धा व्यवस्थित होतो. याकरता आपल्याला लाटणं फिरवून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने सर्व पानांवरती मी लाटणं फिरवून घेणार आहे. 5-5 पानांच्या अशा 2 जोड्या मी आणल्या होत्या. अळूची पानं अशाच पद्धतीने तुम्ही लाटणं फिरवून घ्या सर्वावरती व स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण याला माती लागलेली असते ना, म्हणून ती स्वच्छ धुवून घ्या. पावसाळ्यात आपल्याला अशा रानभाज्या भरपूर प्रकारात खायला मिळतात, त्यातली त्यात एक ही अळूवडी. बघा तुम्ही, मी दाखवलं तुम्हाला पुन्हा एकदा करून. असं ह्याच पद्धतीने आपण अळूवडीला लावायचं जे सारण करणार आहोत ते तयार करायचं आहे. इथे मी 3 वाट्या बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गरम मसाला घातला आहे पाव चमचा. पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. मीठ घालूया चवीनुसार. आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे.
तीळ घातलेले आहे ते. तांदळाचं पीठ घालूया 1 टेबलस्पून. तांदळाचं पीठ मी ह्याकरता घातलेलं आहे की वड्या आपल्या कुरकुरीत होतील. इथे चिंच गुळाचं पाणी घातलेलं आहे मी, म्हणजे आंबट गोड तिखट अशी आपली अळूवडी तयार होणार आहे. आता वड्या तयार करण्यासाठी आपल्याला पातळ हे बेसनचं पीठ करायचं नाही आहे, थोडंसं आपल्या पानांना लागेल इतपतच दाटसर ठेवायचं. इथे बघू शकता तुम्ही, पातळ केलं तर तुमचा वड्यांचा रोल बसणार नाही. आता चला आपण हे पीठ चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. आता ते एक एक पानाला आपण लावून घ्यायचं आहे. इथे बघा मी एक उलटी परात घेतलेली करून ठेवलेली आहे. त्याच्यावरती आपल्याला उलटसुलट अशी पानं करून त्याच्यावरती जे आपण मिश्रण तयार केलं आहे बेसनाचं ते लावायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे. अगदी सोपी अशी रेसिपी आहे ही, कारण अळूच्या वड्या ह्या आपल्याला पावसाळ्यातच खायला मिळतात. हे बघा आता पान एक थोडंसं तिरकं करून लावलेलं आहे मी, एक सुलट आणि एक उलट सुलट करून अशीच पानं लावायची आहेत आपल्याला. सगळ्या बाजूला आपल्याला ते बेसनाचं सारण जे आपण केलेलं आहे पेस्ट ती सर्व लावून घ्या, म्हणजे काय होईल आपले कुठेही नुसतं पान राहणार नाही. इथे बघू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने लावत आहे. अगदी ही रेसिपी बॅचलर्स लोकं जी असतील तीही करू शकतात. अगदी साध्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे. बघा एक उलट एक सुलट असं करून मी पान ठेवलेलं आहे. मी एका रूममध्ये 5-5 पानं ठेवणार आहेत, माझ्याकडे 10 पानं आहेत. बघा इथे तिसरं पान मी ठेवलेलं आहे, ते सुद्धा थोडंसं तिरकं ठेवलेलं आहे. ह्याची उलट बाजू मी वर ठेवलेली आहे. देठाचा भाग वरच्या साईडला ठेवला आहे व निमुळतं टोक माझ्या साईडला ठेवलेलं आहे. अशाच पद्धतीने मी अजून 2 पानं घेऊन तीसुद्धा अशाच पद्धतीने तिरकी ठेवून त्यालाही मी बेसन लावून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर ह्या बेसनाच्या सारणामध्ये तुम्ही मिरची व आलं लसूण वाटूनसुद्धा घालू शकता. पातळ अशी पेस्ट करायची नाही आहे व कोथिंबीरसुद्धा तुम्ही ह्याच्यात घालू शकता. तुम्हाला जर ओवा आवडत असेल तर ओवासुद्धा घाला. बघा कुठलाही भाग आपला सुटला नाही पाहिजे, व्यवस्थित आपल्याला हे बेसन लावून घ्यायचं आहे.
आणि बेसनाचं सारण तयार करताना पातळ करायचं नाही. ही बघा, ही सरळ पानाची सरळ बाजू मी वरच्या साईडला ठेवून घेतलेली आहे माझ्या साईडला, आणि उलटी बाजू ही खालच्या साईडला ठेवलेली आहे. अशा पद्धतीने मी 5 पानं एकावर एक ठेवून सगळ्याला मी बेसन लावून घेत आहे. आणि आपल्याला रोल करताना अगदी घट्ट रोल करायचा आहे, कुठेही पोकळी ठेवायची नाही आहे. त्यातली जर रोल करताना जर त्यातली हवा काढून टाकली तर रोल आपला सुटत नाही, अगदी एकदम घट्ट तयार होतो. आता हे शेवटचं पाचवं पान मी ठेवलेलं आहे, ते सुद्धा थोडंसं तिरकं ठेवलेलं आहे मी. आता या पानांचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. बघा, मी साईडची पहिला पानं दुमडते आणि पानाशी दाबून घ्या, म्हणजे आतमध्ये हवा असेल तर ती पानाशी फुगणार नाहीत, त्यामुळे तुमचा रोल असा घट्ट बांधला जाईल. वरतीसुद्धा आपल्याला बेसन लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला रोल तयार करायचा आहे, ते तुम्ही बघू शकता, मी दाखवते त्या पद्धतीनेच तुम्ही करा. साईडचे कोपरे पहिला आतमध्ये घेऊन त्याला बेसन लावून घ्या, म्हणजे रोल आपला सुटणार नाही. बघा, इथे आयताकृती मी पान तयार केलेलं आहे, कुठलेही कोपरे असे निघालेले नाही आहेत आपले. आता आपण घट्टसर असा रोल तयार करून घेऊयात, ते बघू शकता तुम्ही. बघा तुम्ही, आपला रोल किती छान वळला गेलेला आहे. आता दोन्ही बाजूला आपण थोडं थोडं बेसन लावून घेऊयात.
इथे एका चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे. 5-5 पानांचे असे 2 रोल तयार करून घेतलेले आहेत मी. इथे गॅसवरती पाणी गरम करून घ्या. इथे एका टोपामध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यावरती ते आपल्याला चाळणी ठेवायची आहे आणि 15 ते 20 मिनटं या वड्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही 20 मिनिटांनंतर बघू शकतात आपल्या वड्यांचा रंग बदललेला आहे आणि वड्यासुद्धा वाफून झालेल्या आहेत. ते आता आपण थंड करून घेऊयात. थंड झाल्यावरती आपल्याला वड्या कापून घ्यायच्या आहेत. सुरीला तेल लावून घ्या, म्हणजे वड्यांचं सारण कुठेही सुरीला चिकटणार नाही. तुम्हाला जशा जाड पातळ जशासुद्धा वड्या पाहिजे तशा तुम्ही त्या वड्या कापून घ्या. इथे बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला एक वडी दाखवत आहे. अशाच पद्धतीने मी सर्व वड्या कापून घेणार आहे. या वड्या तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा तळूसुद्धा शकता. सर्व वड्या कापून झाल्या आहेत. त्यानंतर इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवा आणि एक एक वडी तेलामध्ये सोडून घ्या. लगेचच आपल्याला वडी उलटवायची नाही आहे. 1 ते 2 मिनिटानंतर वडी आपल्याला उलटवून घ्यायची आहे. आपल्या आळूच्या वड्या तयार आहेत. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.